Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी साक्षी. News 24 sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन आणि पवित्र शक्तिपीठापैकी एक कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी देवीबद्दल. हीच ती देवी जिच्या दर्शनाशिवाय पंढरपूरचा विठुरायाचे दर्शन अपूर्ण मानलं जातं. कोल्हापूरची महालक्ष्मी देवी चतुर्भुजा स्वरूपात आहे. तिच्या हातात पाश, अंकुश, ढाल आणि शंख आहे. ही मूर्ती काळ्या दगडाची असून सुमारे 3 फूट उंच आहे. देवीचा दरबार भक्तांना समृद्धी, सौख्य आणि संकटातून मुक्ती देतो, म्हणूनच तिला अंबाबाई म्हणून ही भाविक हाक मारतात. हे मंदिर सुमारे 8व्या शतकात चालुक्य काळात बांधलं गेलं आहे. दक्षिण भारतीय हेमाडपंथी शैलीतील ही वास्तू आजही भाविकांना मंत्रमुग्ध करते. मंदिराच्या गाभाऱ्यातील एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी दोनदा फेब्रुवारी आणि नोव्हेंबर महिन्यात सूर्यदेव थेट देवीच्या मुखावर किरण सोडतात. हा अद्भुत प्रसंग किरणोत्सव म्हणून ओळखला जातो आणि हजारो भाविक यावेळी दर्शनासाठी कोल्हापुरात जमतात. कोल्हापूर नावामागेही देवीची महिमा कथा आहे. ती अशी की प्राचीन काळी येथे दैत्यराज कोल्हासूर राज्य करत होता. तो सुरुवातीला लोकांना मदत करणारा होता, परंतु नंतर अत्याचारी बनून देव लोकांना त्रास देऊ लागला. त्याने ब्रह्मदेवाकडून वर मिळवला होता की त्याचा वध फक्त श्रीशक्तीनेच होईल. तेव्हा देवांनी आदिशक्तीची प्रार्थना केली आणि महालक्ष्मी देवीने उग्र रूप धारण केलं. ती कोल्हासुराशी दीर्घकाळ लढली आणि त्याचा अखेर वध केला. मरता मरता कोल्हासूर म्हणाला, माझ्या नावाने या नगरीला ओळख मिळावी, आणि तेव्हापासून या नगरीचं नाव पडलं कोल्हापूर. सतीदेवीच्या अंगभागानंतर तिचे नेत्र येथे पडले, म्हणून हे स्थान पवित्र शक्तिपीठ मानलं जातं. भारतभरातील शक्तिपीठांमध्ये कोल्हापूर हे मंदिर विशेष महत्त्वाचं मानलं जातं. महाकाली देवीला धन, ऐश्वर आणि सुखसमृद्धीची अधिष्ठात्री मानलं जातं.
अनेक भक्तांचा अनुभव आहे की अंबाबाईचं दर्शन घेतल्याशिवाय जीवनातील संकटे दूर होतात. असंही मानलं जातं की जोपर्यंत भक्त कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेत नाही तोपर्यंत पंढरपूरच्या विठुरायाच्या यात्रेला पूर्णत्व मिळत नाही. दरवर्षी दोनदा फेब्रुवारी आणि नोव्हेंबर महिन्यात सूर्यकिरण देवीच्या मूर्तीवर पडतात. या दिव्य प्रसंगाला किरणोत्सव म्हणतात आणि तो हजारो भाविकांना आश्चर्यचकित करणारा असतो. हे देवीच्या दैव सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. नवरात्रीच्या काळात या मंदिरात विशेष उत्सव साजरा होतो. ढोल, ताशा, आरत्या, देवीचे गजर, भजन आणि कीर्तन यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. दिवाळी, मार्गशीर्ष मास आणि नवरात्र हे सण येथे अत्यंत मोठ्या थाटामाटात पार पडतात. महालक्ष्मी देवी म्हणजे अंबाबाई, समृद्धी, श्रद्धा आणि शक्तीचं प्रतीक. नवरात्रीच्या या मंगल पर्वात आपण सगळ्यांनी देवीच्या चरणी प्रार्थना करूया, आपल्या जीवनात आनंद, ऐश्वर्य आणि शांती नांदो. प्रेक्षक, तर ही होती कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीची माहिती. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.